हात वर करा, हात वर करा, सगळे हात वर करा, खाली करा. आजच्या गोष्टीचं नाव आहे डोंगरातून रस्ता फोडणारे माउंटन मॅन दशरथ मांझी. डोंगरातून रस्ता फोडणारे माउंटन मॅन दशरथ मांझी. दशरथ मांझी हे बिहारच्या एका खेड्यातील मजूर होते. त्यांच्या खेड्याजवळ एक मोठा डोंगर होता. डोंगरापलीकडे गया नावाचे शहर होते. गावातून गया शहरात जायचं तर डोंगर चढायला लागायचा आणि उतरायला लागायचा. एकदा मांझींची बायको आजारी पडली, सिरियस झाली. गावात डॉक्टर नव्हता. हा तिला खांद्यावर घेऊन डोंगर चढू लागला. सत्तर किलोमीटर लांब शहरातल्या डॉक्टरांकडे जाण्यासाठी निघाला. रस्त्यातच बिचाऱ्याची बायको वारली. त्याला खूप वाईट वाटलं.
मांझींनी ठरवलं, हे बदलायचं. त्यांनी ठरवलं की हा डोंगर फोडून रस्ता करायचा. त्यांनी हातात
तसं उचलून ठेवा, रेंजमध्ये येईल.
एक छन्नी,
रेंजमध्ये येईल.
एक हातोडा आणि एक फावडं घेतलं
रेंज डिस्टन्स आहे ना त्याला.
आणि लागला एकटाच डोंगर फोडायला. लोकांना वाटलं, बायको वारल्याच्या दुःखानी हा वेडा झालाय. सलग बावीस वर्ष रोज दिवसरात्र त्यांनी डोंगर फोडला आणि एक दिवस रस्ता झाला. आजूबाजूच्या साठ खेड्यांना रस्ता मिळाला, सोय झाली. इच्छा असेल तर हे जग बदलता येतं. दशरथ मांझींचा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सत्कार केला. त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला. त्यांना माउंटन मॅन म्हटलं. एकटा माणूस इच्छा असेल तर कसा बदल घडवून आणू शकतो, हे माउंटन मॅन दशरथ मांझींनी दाखवून दिलं. संपली आमची गोष्ट.